Tanya Mittal तुम्हाला माहित असेल, पाचशे आठशे जेवढ्या साड्या ती घेऊन आल्या, ते काय फालतू आहे, मी क्लिअर म्हणतो इथं. म्हणजे काय, ते फार्म हाऊसचे जोक असतील, सलमान खानचं गाडी मारायचं जोक असेल, असे बरेच जोक्स त्यांनी मारले होते की आम्हाला लगे म्हटलं तान्याला त्या प्रणित बरोबर बोलायचं नाही. आणि व्हॅलिड पॉईंटवरती Pranit More अगदी व्हॅलिड पॉईंटवरती भांडत होता, केलं बघ टच, काय करणार आहेस, केलं बघ टच, काय करणार आहेस. पण एवढं सगळं प्रवोक होऊन देखील Pranit More पाच ते सहा वेळा त्याला टच करून देखील प्रणित मोरेने एकदाही फीडबॅकमध्ये आम्हाला हात लावला नाही. मंडळी, यावेळीच्या हिंदी बिग बॉसच्या सीझनमध्ये Pranit More एकुलता एक महाराष्ट्रीयन भाऊ आपला, पण त्याला कसं आउटसाइडर केलं चाललंय किंवा त्याला कसं टार्गेट केलं चाललंय किंवा फालतू गोष्टींच्या वरती त्याला कसं टार्गेट केलं चाललंय हेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी सर्वेशान, तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, Pranit More हा एकुलता एक मराठी माणूस आपला, एकुलता एक बिग बॉसच्या त्या सीझनमध्ये. तसं बघायला गेलं तर ज्यावेळी तो इन झाला, घराच्या आतमध्ये गेला, त्याच दिवसापासून आपण सर्वांनी त्याला सपोर्ट करायला पाहिजे होतो. हा, पण ठीक आहे, थोडं लेट का होईना, पण आता काही इन्फ्लुएन्सर लोक त्याला सपोर्ट करायला लागलेत, काही लोक म्हणायला लागलेत की बाबा आता महाराष्ट्राचा मराठी माणूस आहे, मराठी माणूस आहे, त्याला सपोर्ट करा. ठीक आहे, घराच्या बाहेरची गोष्ट आहे, घराच्या आतमध्ये त्याचा रिझल्ट कसा असतो काय असतो त्याच्यावरती डिपेंड असतं. पण घराच्या आतमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट, त्याला सगळ्यात जास्त आउटसायडर मानलं गेलं. म्हणजे बाकीच्यांची एवढी फॅन फॉलोविंग आहे किंवा बाकीच्यांना एवढं सगळं लोक फॅन्स आहेत, त्यांना खूप फॉलो करतात वगैरे वगैरे, आणि प्रणितला जास्त फॉलो करत नाहीत किंवा प्रणितचं जे लुक आहे म्हणजे तो थोडासा सावळा आहे, पण त्याच्या लुकवरनं त्याला कसं जज करायचं काय करायचं ते सांगतो मी थोड्या वेळामध्ये. पण या सगळ्या गोष्टींच्यामुळे त्याला आउटसायडर केलं गेलं की त्याच्याबरोबर जास्त कोणी बोलत नाही किंवा त्याच्या जोक्सवरती जास्त कोणी रिॲक्ट करत नाही, अशा प्रकारे त्याला आउटसायडर केलं गेलं. पण Pranit More भावा टॅलेंट आहे, त्याच्या जोक्समध्ये ताकद असते, म्हणून न हसणारा व्यक्ती देखील हसायला लागतो. त्याच त्याचबरोबर आउटसायडर सारखी वागणूक झाल्यानंतर सलमान खानकडनं जे टार्गेटिंग होत होतं, म्हणजे तुम्हाला माहित असेल सलमान खानवरती त्यांना भरपूर जोक्स केले होते, त्याच्यावर पण मी एक व्हिडिओ केला, तुम्हाला इथे लिंक मिळेल, त्या लिंकवरती क्लिक करून तो देखील व्हिडिओ, हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही बघा. सलमान खानकडनं जे टार्गेटिंग होत व्हायला सुरू झाले, म्हणजे या आधीच्या एका स्टँडअप कॉमेडीमध्ये किंवा बऱ्याच स्टँडअप कॉमेडीमध्ये सलमान खानवरती काही ॲडल्ट जोक प्रणित मोरेनं मारलं होतं. ते फक्त Pranit More मारलाय का असं अजिबात नाही, भरपूर लोकांनी त्याच्यावरती जोक्स मारले होते. म्हणजे काय, ते फार्म हाऊसचे जोक असतील, सलमान खानचं गाडी मारायचे जोक असेल, असे बरेच जोक्स त्यांनी मारले होते. या जोक्स वरून सलमान खाननं पहिल्या सीझन म्हणजे पहिल्या एपिसोड पहिल्या संडेच्या टाइमला त्याला टार्गेट केलं, ठीक होतं इथपर्यंत. त्यानं म्हटलं देखील सलमान खानने की बाबा असे जोक्स भरपूर लोक मारतात आणि याच्यावरती लोकांचं घर चालतं, त्यामुळे प्रणित तू कर, काय अडचण नाही. पण एकदा होतं ठीक होतं, पण सलमान खान परत नेक्स्ट वीक मध्ये ज्यावेळी येतात त्यावेळी परत प्रणितच्या त्याच पॉईंटवरती त्याला टार्गेट करून जोक मारतात. इतकंच नाही तर जेव्हा काही गेस्ट आले होते त्या गेस्टच्या समोर पण जेव्हा प्रणित येतो स्क्रीनवरती तेव्हा गेस्टच्या समोर पण म्हणतात हे सलमान खान की हा प्रणित आहे, हा माझ्यावरती जोक करतो, ह्याचं घर माझ्यावरती चालतं. पण प्रणित मोरेचे जोक्स खरंच चांगले असतात, याचं एकुलतं एक उदाहरण म्हणजे त्याच घरामध्ये ऍज अ त्या कार्यक्रमामध्ये सलमान खान नव्हते, त्या दिवशीच अक्षय कुमार आले होते आणि अक्षय कुमारनी स्वतः प्रणित मोरेला अप्रिशिएट केलं आणि म्हटलं देखील की प्रणित तू जे करतोय ते चांगलं करतोय. पण याच्या पुढे जाऊन Tanya Mittal, तुम्हाला माहित असेल पाचशे आठशे जेवढ्या साड्या ती घेऊन आल्या, ते काय फालतू आहे, मी क्लिअर म्हणतो इथं, कारण मी रोज बिग बॉस बघतोय, काय फालतूपणा ती चालवले याचं सगळ्यात मी सुंदर उदाहरण देतो. जेव्हा घरामध्ये आली तिचं सगळे ते बड्या बड्या वाता आणि डॉट डॉट खाते लाता या सगळ्या गोष्टींच्यामुळे ती जरासं फेम मधनं बाहेर चालली होती. तिला कोण भाव देत नव्हतं, जे कोणी येईल ती ही मोठंच बोलत्या असंच बोलून तिला साईडला करत होते. त्यावेळी एकुलता एक Pranit More होता ज्यानं तिला जवळ केलं, तिच्याबरोबर मैत्री केली, तिला जोक्स वगैरे करून हसवायचा आणि त्यामुळे ती कुठेतरी दिसायची. पण त्यानंतर ऑपोजिट टीम मध्ये जो लीडर आहे Amal Malik, सो कॉल्ड, तो खूप मोठा आहे असं त्याला वाटतं. बिग बॉस पण त्याच्या डाव्या खिशात असतं असं त्याचं मत आहे, पण तसं काय नाही आहे, तुम्हाला पण माहित असेल. ज्यावेळी Amal Malik बरोबर थोडंसं जवळीकपणा ह्या तान्या मित्तलनं केलं, तान्या मित्तलनं त्याला मित्र म्हणून घेतलं. मित्र हाय काय ते अजून काय व्हायला लागले ते तुम्हाला शो बघा, तुम्हाला कळेल. पण ते जसं व्हायला लागले तसं अमाल आणि Pranit More याच्याबरोबर भांडणं झाली की अमाल लगे म्हटला तान्याला त्या प्रणित बरोबर बोलायचं नाही. ज्या व्यक्तीनं घरामध्ये आल्या आल्या सगळ्यांनी जिला साईड केलं होतं, तिला जवळ करून घेतलं, त्याच व्यक्तीला Tanya Mittal आता साईडला करते. म्हणजे आता Pranit More बरोबर काय घेणं देणं नाहीये तिचं, स्वतः ते अजिबात बोलत नाही, माघारी त्याला टॉन्ट मारते. पण एक काळ होता ज्या काळामध्ये फक्त Pranit Moreमुळे Tanya Mittal दिसत होती. ही फ्लिपर आहे, शंभर टक्के फ्लिपर आहे. घरात आजपर्यंत जेवढी जेवढी भांडणं झाली त्यात आग लावायचं काम ही तान्या मित्तलच केल्या. त्यामुळे तान्या मित्तल बद्दल बोलण्यात काय अर्थ नाही. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला खरंच तान्या मित्तलवर राग येत असेल ना, एकदा युट्यूबवरती जाऊन सर्च करा तान्या मित्तल एक्सपोज, एवढं टाका, काय काय व्हिडिओ होतात बघा, ती काय प्रकारचे सेल करते प्रोडक्ट किंवा काय काय विकते काय काय नाही. तुम्हाला ह्याच्या पण नंतर व्हिडिओमध्ये मिळेल, आमच्या पण चॅनलवरती व्हिडिओ आहे की ती कशा प्रकारचे प्रोडक्ट विकते आणि स्वतःला इन्फ्लुएन्सर मानते, कुठली स्पिरिच्युअल म्हणजे देवधर्म वगैरे करणारे इन्फ्लुएन्सर मानते, पण स्वतः कशा कशा प्रकारचे प्रोडक्ट विकते बाहेर, घरामध्ये काय काय वागायला लागले, कशी भांडणं लावायला लागले, हे पण तुम्हाला बघायला मिळेलच. त्यानंतर बसीर आणि अमाल या दोन व्यक्तींच्या बरोबर ह्या प्रणित मोरेचं भांडणं झालं. प्रणित मोरेचे भांडणं व्हायचं कारण काय होतं की बिग बॉसमध्ये पर्सनल बॉडी शेमिंग अजिबात अलाउड नसते, पण Amal Malik प्रणित थोडासा सावळा असल्यामुळे त्याला जीजू किंवा कावळा आपल्या भाषेत अशा टाईपचे टॉन्टिंग करत होता. ते पण माघारी, समोर नाही, माघारी करत होता. पण हा समोरून म्हणतो तो की समोर बोला समोर बोला, पण स्वतः माघारी बोलतो. हे जेव्हा प्रणित मोरेला कळालं तेव्हा Pranit More येऊन समोरासमोर विचारला की तू असं का म्हटलास, माघारी काय बोलायलास, तोंडावर बोल. हे जेव्हा चालू झालं तेव्हा त्या बसीरला ऐकू गेलं. बसीरनं लगे अमालला बोलला की बाबा तू जास्त हायपर होऊ नको, त्याला मुद्दे देऊ नको. एक तुम्हाला क्लिअर सांगायचं झालं तर दोघं वर्सेस एक अशी ती फाईट होती, अशी ती भांडणं होती. आणि व्हॅलिड पॉईंटवरती Pranit More अगदी व्हॅलिड पॉईंटवरती भांडत होता, एकही चुकीची गोष्ट करत नव्हता. Amal Malik स्वतः त्याला टच करत होता. बिग बॉसमध्ये टच अलाउड नसतं, फाईटमध्ये किंवा बिग बॉसच्या इश्यूमध्ये अजिबात टच अलाउड नसतं. तर मुद्दामून म्हणजे प्रणित ज्यावेळी म्हणत होता की टच करू नको, तर स्वतःहून मुद्दाम टच करायचा आणि म्हणायचा अमाल केलं बघ टच, काय करणार आहेस, केलं बघ टच, काय करणार आहेस. पण एवढं सगळं प्रवोक होऊन देखील Pranit More पाच ते सहा वेळा त्याला टच करून देखील प्रणित मोरेने एकदाही फीडबॅकमध्ये आम्हाला हात लावला नाही. हे सांगायचं कारण काय की बिग बॉसमध्ये जाण्यासाठी जी मेंटॅलिटी लागत्या ती प्रणित मोरेची परफेक्ट आहे. म्हणजे तुम्हाला किती जरी प्रवोक केलं गेलं किंवा तो स्वतः समोरून फिजिकल व्हायला लागला, पण तरी पण माझ्याकडून जरा पण चूक दाखवायची नाहीये, त्यामुळे मी हात लावणार नाही, हे त्याचा शब्द होतं, हे त्याचं वाक्य होतं. आणि त्यामुळं ह्या बिग बॉसमध्ये टिकण्यासाठी किंवा मी तर म्हणतो बिग बॉस जिंकण्यासाठी प्रणित मोरेचं इमेज परफेक्ट वाटतंय. पण हा मेकर्स आहेत, सलमान खान आहे किंवा हे बाकीचे जे लोक आहेत, या लोकांच्यामुळे Pranit More कुठंपर्यंत जातो किंवा किती लांबपर्यंत टिकतो हे बघणं जरासं महत्वाचं आहे. त्यानंतर बादेशा, तो जो त्याचं नाव आठवणार मला, शेहनाज गिल, त्याचा जो भाऊ आहे बादेशा, तो कुठला राजा आहे मला कळालं नाही, पण तो सगळ्यात पहिला घरामध्ये येताना दोन ऑप्शन होते, एक मृदुल तिवारी आणि एक बादेशा, जो कोण तो बादेशा काहीतरी नाव आहे एक्स वाय झेड. ह्या दोघांच्या मध्ये कॉम्पिटिशन होतं घरामध्ये येण्यासाठी की सगळ्यात जास्त वोट कुणाला मिळतील तो घराच्या आत येईल आणि जो हारेल तो घराच्या बाहेर जाईल. ठीक आहे, इथं तो बादेशा हारला, मृदुल तिवारी घराच्या आत आला आणि तो बादेशा घराच्या बाहेर गेला. पण मेकर्सचा कमाल बघा, ते मेकर्स त्याला परत आणले घरामध्ये आणि आणले ते आणले. हा कुठला जोकर आहे मला माहित नाही, असे काय वेगळे जोक मारतो मला माहित नाही. एवढं रॉ टॅलेंट प्रणित मोरेच्या जोक्स वरती सगळी दुनिया हसते. पण एक कॉम्पिटिशन झालं होतं, त्याच्यामध्ये Pranit More वर्सेस तो बादेशा असं बिग बॉसने एक टीम केली होती आणि त्या टीम मध्ये जोक्स करायचे होते, म्हणजे लाईव्ह कॉमेंट्री करायची होती. आणि या कॉमेंट्रीमध्ये जिंकलं कोण माहितीये काय, तर तो बादेशा जिंकला म्हणे. ऑनेस्टली सांगायचं झालं तर Pranit More जिंकला होता, कारण याचा रिझल्ट आपण कोण देणार नव्हतो, तर सिक्रेट रूम मध्ये बसलेली त्या अमालच्या ग्रुपमधली म्हणजे बादेशाच्या ग्रुपमधली नेहल नावाची एक व्यक्ती आहे, ती सिक्रेट रूम मध्ये बसून हे सगळं बघत होते आणि याचा रिझल्ट ती देणार होती. ऑब्व्हियसली त्यांच्या ग्रुपमधला बादेशा असल्यामुळे तिने रिझल्ट दिलं आणि बादेशा जिंकला. पण मला एवढंच म्हणायचं आहे, जर ए ग्रुपमध्ये आणि बी ग्रुपमध्ये दोन दोन विकेटा पडल्यात, ए ग्रुपमध्ये म्हणजे आपले प्रणित प्रणित मोरेचा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमधले ते नतालिया गेल्या, ते आपली आवेजची गर्लफ्रेंड जी आहे ती गेल्या. बी ग्रुपमधले कोण दोघं गेलेत तर बाबा ती काय तिचं नाव, नीलम, नीलम नाही आता मी म्हटलं ती फराना आणि नाव काय म्हटलं तिचं, नेहल, सॉरी मी काय असं ठेवणार आहे, नेहल आणि फराना ह्या दोन बाहेर गेल्या होत्या घराच्या. पण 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 बिग बॉसचा कमाल बघा, ए ग्रुपमधल्या दोन बाहेर गेल्या तर डायरेक्ट बाहेर, आणि बी ग्रुपमधल्या दोन ज्या आहेत त्या दोन घराच्या बाहेर नाही जात, त्या सिक्रेट रूम मध्ये जातात. आता हे जे पॉलिटिक्स आहे किंवा हे जे कसं चाललंय, प्रणित मोरेला कसं टार्गेट करायला लागलेत, हे खरंच जरासं विचित्र आहे. पण आपण as a Maharashtrian, as a Marathi म्हणून हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपण आपल्या भावाला शंभर टक्के सपोर्ट करायला पाहिजे. भलेही समोरचा जो कोण आहे, बशीर काय बसीर कोण आहे तो एक्स वाय झेड, त्याला पण खूप मोठी फॅन फॉलोइंग आहे, खूप शोज करून वगैरे आलाय, पण मी तर त्याला पहिल्यांदा बघितलो, जे आहे ते आहे तोंडावर आहे, त्यामुळं त्याचं पण फॅन फॉलोइंग किंवा ऑडियन्स असतील ते असतील, पण आम्ही बाबा प्रणित मोरेला सपोर्ट शंभर टक्के करणार. बाकी काय वाटतं काय नाही, तुम्हाला काय वाटतं प्रणित मोरेबद्दल बिग बॉसमध्ये जे व्हायले त्याच्यावरती तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.